नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. मुनगंटीवार पंकजा लोकसभेच्या रिंगणात. भाजपच्या दुसऱ्या यादीत गडकरी, गोयल, तडस यांच्यासह राज्यातील वीस जण, सात नव्या चेहऱ्यांना संधी. अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर अहमदनगर जिल्हा, तालुका तसेच महानगरपालिका यांच्या नामांतरणाची कार्यवाही महसूल व नगरविकास विभागाकडून करण्यात येणार. लोकसभेला हजारावर उमेदवार उभे करणार. धुळ्यातील मराठा समाजाच्या बैठकीत एकमुखी निर्णय. महिलांना पन्नास टक्के आरक्षण देणार. राहुल गांधी यांची महिला न्याय हक्क परिषदेत घोषणा. कोणताही सर्वे करणार नाही. समाजाच्या सर्वच घटकांना न्याय हीच काँग्रेसची गॅरंटी. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ. आता संस्थांना मिळणार पंचवीस हजार रुपये. जोडप्याला पण दहा हजार रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दिले जात होते दोन हजार रुपयांचे अनुदान. आता जोडप्यांना पंचवीस हजार रुपये आणि संस्थांना दोन हजार पाचशे रुपयांचे वाढीव अनुदान देण्यात येणार. एक कोटी घरांना तीनशे युनिट मोफत वीज मिळणार. राज्यमंत्री कपिल पाटील यांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते पीएम सूरज पोर्टलचे उद्घाटन. बायडेन ट्रम्प पुन्हा भिडणार. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी आपापल्या पक्षाची मिळाली उमेदवारी. एका फोनवर माझाही पहाटे शब्द शपथविधी होईल. जयंत पाटील शरद पवारांशी गद्दारी करणार नाही. सांगली लोकसभेच्या जागेची मागणी शिवसेनेची. गरीब महिलांना वार्षिक एक लाखाची मदत देणार. निवडणुकीपूर्वी महालक्ष्मीसह काँग्रेसची पाच आश्वासने. सीएच्या आधी सात वर्षात दोनशे शहाऐंशी पाकिस्तानी झाले भारतीय. सिंधी नागरिकांना मिळाले भारतीयत्व. बांगलादेशींचाही समावेश. गोपाळ शेट्टी, मनोज कोटक यांना धक्का. पियुष गोयल यांना मुंबईतून संधी. भाजपच्या दुसऱ्या यादीत गडकरी, पंकजा मुनगंटीवार. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.